श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये नागपंचमीच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या हिंदू संस्कृतीत नागपूजेला का महत्त्व दिले आहे, त्याचे पौराणिक संदर्भ काय आहेत, नागपूजन कसे केले जाते, त्या संदर्भात काही साधे सोपे मंत्र कोणते आहेत, ते का म्हणावेत, ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण शुद्ध पंचमी याला नागपंचमी असे म्हणतात. नागपंचमी हा केवळ एक धार्मिक सण नसून निसर्गाच्या विविध घटकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. सर्प आणि पर्यावरण यांचे नाते समजून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी सुसंवाद राखण्यासाठी ची ही परंपरा आहे. तरीसुद्धा या परंपरेला अनेक पौराणिक संदर्भ आहेत. त्यापैकी काही संदर्भ आपण पाहूया. पहिला संदर्भ म्हणजे देव दानवांनी समुद्र मंथन केले तेव्हा दोन्ही बाजूंनी मंथनासाठी वासुकी नागाला दोर म्हणून वापरले. या परिश्रमाने वासुकी घायाळ झाला. त्याला अनेक जखमा झाल्या. ते पाहून देवांनी वासुकीला आशीर्वाद दिला की तू घराघरात पूजनीय होशील. विशेष करून श्रावण शुद्ध पंचमीला सर्वजण तुझे विशेष पूजन करतील. म्हणून नागपंचमीला नागपूजनाची प्रथा आहे. दुसऱ्या संदर्भानुसार श्रीकृष्ण लहानपणी आपल्या सवंगड्यांबरोबर खेळताना यमुना तीरावर गेले. तेथे कालिया नागाने यमुनेचे पाणी विषारी केले होते. कृष्णाने त्या नागाशी युद्ध करून त्याला पराजित केले. कालियाने क्षमा मागितली. कृष्णाने त्याला यमुना सोडून जाण्यास सांगितले. हा दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता, म्हणून या दिवशी नागपूजन केले जाते. तिसरा संदर्भ म्हणजे आपल्याकडे श्रावण महिन्यातली नागपंचमीची कथा सांगितली जाते. त्यामध्ये एका शेतकऱ्याकडून शेत नांगरताना सर्पकुटुंबाची हत्या झाली. त्याचे प्रायश्चित्त म्हणून नागपंचमीला सर्पपूजा, नागपूजा त्याने केली होती. त्यामुळे ही प्रथा रूढ झाली. याशिवाय महाराष्ट्रातील 32 शिराळा या ठिकाणी नागपंचमीला जिवंत नागाची पूजा केली जाते. तर काशी आणि त्र्यंबकेश्वर येथेही विशेष विधीसह नागपूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही घरी महिला उपवास करतात आणि नागपूजन करतात.
या दिवशी सर्वसाधारणपणे नागपूजन कसे केले जाते ते पाहूया. घरामध्ये पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढून किंवा चित्र लावून किंवा मातीची नागमूर्ती तयार करून त्याची पूजा केली जाते. पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कवल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया इत्यादी 9 नागांचे स्मरण करतात. त्यांना दुर्वा, लाह्या, दूध इत्यादी पदार्थ वाहून त्यांची पूजा केली जाते. पुरणाचे दिंड उकडून त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी स्वयंपाकात भाजणे, चिरणे, तळणे, जमिनीतून वस्तू उपटणे या कृती या वर्ज्य मानण्याची प्रथा आहे. नागदेवतांसाठी अनेक प्रभावी स्तोत्र आणि मंत्र शास्त्रात दिले आहेत. त्यापैकी काही साधे सोपे मंत्र आपण पाहूया. एक नागस्तुती मंत्र. नागेंद्राय नमस्तुभ्यं नागानां पतये नमः नमस्तेस्तु फणीनां च सर्वाभय प्रदायिने. याचा अर्थ, हे नागराज, तुम्हाला वंदन असो. समस्त नागांचे तुम्ही अधिपती आहात. तुम्ही सर्वांना अभय देणारे आहात, म्हणून तुम्हाला नमस्कार करतो. दुसरा नागगायत्री मंत्र. ओम सर्पराजाय विद्महे पन्नगेशाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. याचा अर्थ, आम्ही नागराजाला जाणतो, सर्पाचे अधिपती म्हणून त्यांचे ध्यान करतो. नागदेव आमच्या बुद्धीला प्रबोधित करो. अनंत नाग स्तोत्र हे फार महत्त्वाचे आहे. त्याचे महत्त्व या स्तोत्रानंतर पाहूया. अनंत वासुकी शेषम पद्मनाभं च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रं तक्षकं कालियं तथा फणींद्रां सप्तेतानं यः स्मरे नित्यं सुभक्तिताः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत. याचा अर्थ, जो भक्त 7 नागराजांचे नित्य स्मरण करतो, अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कबल, शंखपाल आणि तक्षक, त्याला विषाचे भय राहत नाही आणि तो सर्वत्र विजयी होतो.
अगदी साधे सोपे मंत्र म्हणजे ओम नागराजाय नमः, ओम सर्पराजाय नमः, ओम वासुकेय नमः हेही म्हटले तरी चालतील. नागदैवतेचे विशेष स्तोत्र नागरूपेण संघाते भक्तानां भयहारिणे सर्व संपत्प्रदातारं वंदे नागेश्वरं सदा. याचा अर्थ सर्प स्वरूपात राहून भक्तांचे भयहरण करणाऱ्या आणि सर्व संपत्ती प्रदान करणाऱ्या नागदैवतांना मी नित्यवंदन करतो. काहीही नाही जमले तर ओम नागेश्वराय नमः हा मंत्र जितके जमेल तेवढ्या वेळा म्हटला तरीही चालतो. जन्मकुंडलीत सर्पदोष निवारण्यासाठी अनंतनाग स्तोत्र जपण्याचे महत्त्व धर्मशास्त्रात सांगितले आहे. त्यासाठी नियमितपणे सकाळी किंवा सायंकाळी नागदैवतेच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर दिवा लावून हा मंत्र जपल्यास सर्पदोष निवारण होते असे मानले जाते. या पद्धतीने नागपंचमीला नागपूजन केले जाते. ग्रामीण भागात या सणाचे वेगळे रूप दिसते. गावातील सर्व मुली, स्त्रिया मेहंदी काढतात, बांगड्या भरतात, नवीन कपडे घालतात आणि झाडाला झोके बांधून गाणी म्हणतात. झिम्मा फुगड्यासारखे खेळ खेळून सर्पजातीविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. या प्रकारे नागपंचमीचा सण साजरा करण्यासाठी आपल्याला शुभेच्छा. पुन्हा भेटूया श्रावण भाग 5मध्ये नारळी पौर्णिमा अर्थातच रक्षाबंधनाच्या निमित्ताने. धन्यवाद.